Ghatkopar दुर्घटनेप्रकरणी होर्डिंग लावणाऱ्या भावेश भिडे आणि इतरांविरोधात पंतनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पंतनगर पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. मुंबईतील ghatkopar पंतनगर भागामध्ये होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेत चौदा जणांचा मृत्यू झालाय. सध्या रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी सुरू आहे आणि हे अजस्त्र होर्डिंग हटवण्यासाठी क्रेनची मदत घेतली जाते. दोन इतक्या तितक्याच मोठ्या क्रेनच्या साहाय्यानं हे होर्डिंग इथून हटवण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. कालपासून रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. Zee चोवीस तासवर त्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य, थेट दृश्य आहेत. जाऊयात आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडे. मनोज, काल ही दुर्घटना घडली आणि आता हे होर्डिंग आता उचलण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यासाठी अजस्त्र अशा दोन क्रेन सुद्धा इथे दिसत आहेत.
अगदी बरोबर आहे. कालच्या दुर्घटनेनंतर या ठिकाणी एनडीआरएफ ची टीम आलेली आहे आणि या टीमच्या माध्यमातून ही अजस्त्र असं जे होर्डिंग
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
होतं ज्यामुळे चौदा जणांचा मृत्यू झालेला आहे. हे आता बाहेर काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. ह्या ज्या क्रेन आणलेल्या आहेत, ह्या क्रेन या ठिकाणी जे होर्डिंगचे बाजूचे जे मोठे मोठे पोल होते त्या पोलला ते लावण्यात आलेलं आहे आणि आता हळूहळू हे वर उचलण्याचा प्रयत्न केला जात आहे.
हम्म.
यामध्ये याच्या खाली खूप मोठ्या प्रमाणामध्ये ज्या गाड्या आहेत त्या सुद्धा अडकलेल्या आहेत, परंतु या ठिकाणी अतिशय ज्वलनशील असा इंधन आहे आणि त्यामुळे ही जे हॅलो यामध्ये जे एनडीआरएफ ची टीम आहे त्यांना गॅस कटर किंवा इतर साहित्य जे असते ते वापरता येत नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणात संकटाचा सामना करावा लागतो, मोठी दिक्कत येते आहे.
हम्म. बोला मनोज. हम्म. हम्म. हम्म.
परंतु एनडीआरएफने आता दोन मोठ्या क्रेन सकाळी बोलवल्या आहेत. त्यातली एक क्रेन जी आहे ती डाव्या बाजूला लावण्यात आलेली आहे आणि ते मोठे जे पोल होते त्या पोलला हे बांधण्यात आलेलं आहे आणि त्यावरून ते उचलण्याचा प्रयत्न करत आहेत.
हम्म.
परंतु एकशे वीस बाय एकशे वीस इतकं मोठं हे होर्डिंग असल्यामुळे हे काढण्यासाठी एनडीआरएफला सुद्धा मोठी मेहनत करावी लागत आहे, कारण इतर हे करत असताना दुसरी सुद्धा दुर्घटना होऊ नये याकडे सुद्धा लक्ष ठेवणं आवश्यक आहे आणि एनडीआरएफला त्यामुळेच वेळ लागत असल्याचं पाहायला मिळते आहे.
हां. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
परंतु पुढच्या काही तासामध्ये एनडीआरएफच्या वतीने दोन क्रेनच्या मदतीने हे जे मोठं अजस्त्र असं होर्डिंग आहे ते काढण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे.
ठीक ठीक ठीक. मनोज, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर आसपासचा संपूर्ण परिसर, पेट्रोल पंप आणि इतकं भलं मोठं असं हे होर्डिंग, यामुळे होर्डिंग इथून बाजूला हटवताना अगदी हळुवारपणे एनडीआरएफच्या पथकाला काम करावं लागतंय. सावधानता बाळगून हे होर्डिंग इथून हटवावं लागतंय, त्यामुळे वेळ जातोय.
Zee चोवीस तासवर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत या होर्डिंग हटवत असतानाची. तर मुंबईमध्ये जाहिरातीसाठी होर्डिंग किंवा बॅनर लावायचे असेल तर मुंबई महापालिकेची परवानगी नियमानुसार आवश्यक असते. मुंबईत महापालिकेने एकूण एक हजार पंचवीस बॅनर होर्डिंग्ज लावण्यासाठी परवानगी दिलेली आहे. तर एकशे एकोणऐंशी होर्डिंग्ज रेल्वे हद्दीत लावण्यात आलेत, त्याची पालिकेनं परवानगी दिलेली नाही, म्हणजेच ते अनधिकृत आहेत. मुंबई महापालिकेच्या नियमानुसार चाळीस बाय चाळीस होर्डिंगची परवानगी आहे. घाटकोपरमधील दुर्घटना झालेलं होर्डिंग हे एकशे वीस बाय एकशे वीस इतकं मोठं होतं, याला पालिकेनं परवानगी दिलेली नव्हती. जर पालिकेने याला परवानगी दिली नव्हती तर मग कुणाच्या परवानगीनं हे होर्डिंग लावण्यात आलं? नियम इथे तर तोडण्यात आलाच आहे, मात्र जर नियमानुसार चाळीस बाय चाळीस होर्डिंग लावण्याची परवानगी आहे तर मग एकशे वीस बाय एकशे वीसचं होर्डिंग लागलंच कसं, हा सुद्धा प्रश्न इथे उपस्थित होतो.